मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ते शिक्षक सरकारी शाळात डी एड बी एड बेरोजगारांनी उपस्थित केले प्रश्नचिन्ह. तर नेमकी बातमी कशा प्रकारची आहे हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना खाजगी शाळात समायोजन करून घेत नसल्याने शिक्षण विभागाने सरकारी शाळावर लक्ष आता केंद्रित केलेले आहे. अतिरिक्त शिक्षकांची यादी पाठवलेली आहे. यातील ज्येष्ठतम शिक्षकांना आपल्या जिल्हा परिषदेमध्ये सामावून घ्या असे फरमानच विभागाने काढलेले आहे. विना अनुदानित शिक्षकांना अनुदान अनुदानावर घेण्याच्या निर निर्णयासह हा निर्णय भरती प्रक्रियेवर परिणाम करणारा ठरेल अशी भीती लाखो डी एड बी एड बेरोजगारांना आहे. राज्यात शिक्षक भरतीची प्रक्रिया दोन हजार दहापासून नाही. आठ वर्षात सरकार पातळीवरून शिक्षक भरतीची प्रक्रिया ठप्प आहे. त्यात Pavitra पोर्टलचाही गोंधळ संपलेला नाही. यातच शुक्रवारी शिक्षण विभागाने काढलेल्या अध्यादेशामुळे भरती प्रक्रिया होणार की नाही हा प्रश्न बेरोजगारांना भेडसावत आहे. खाजगी शिक्षकांना संस्थेमधील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन zilhaparishad शाळेमध्ये तात्काळ करा अशा प्रकारचे आदेश काढण्यात आले. राज्यात मागील चार वर्षात अतिरिक्त शिक्षकांचा प्रश्न मोठा गंभीर बनला आहे. खाजगी संस्थांना सामावून घेण्याचे आदेश दिलेले होते, मात्र अनेक संस्थांनी शिक्षण विभागाच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. यात आता सरकारी शाळावर लक्ष केंद्रित करण्यात आलेल्या आल्याने बेरोजगाराचे म्हणणे आहे. सरकारी शाळांमधील रिक्त जागावरील तरी तरी भरती प्रक्रिया सुरू होईल अशा अपेक्षेवर राज्यातील आठ ते दहा लाख डी एड बी एड धारक हे होते. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा, अभियोग्यता चाचणी आली. त्यामध्ये आज घडीस एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार प विद्यार्थी पात्र ठरतील. त्या तुलनेत रिक्त जागांची संख्या काही जिल्ह्यामध्ये दोन आकडाही नाही. त्यामुळे असे निर्णय बेरोजगारीसाठी साठीच्या संधी कमी करणाऱ्या असल्याचे बेरोजगारांचे मत आहे. तर संस्थाचालकाच्या भल्यासाठीच विनाअनुदानितवरून अनुदानितवर बदली करण्यास शिक्षण विभागाने शाळांना परवानगी दिली आहे. त्यास दोन मे दोन हजार बारानंतर भरतीबंदीच्या काळात संस्थांना गणित, विज्ञान आणि इंग्रजी तसेच अनुशेष भरण्यासाठीही परवानगी देण्यात आली आली. त्या पदांना मान्यता देण्याचे पूर्वी थांबवले होते. त्यानंतर आता त्यांना मान्यतासुद्धा देण्यात येत आहेत. त्यामुळे या जागाही कमी होतील असे बेरोजगारांना वाटते आहे. संस्थाचालकाच्या भल्यासाठीच हा सगळा खटाटोप केला जात असल्याचा आरोप करत याबाबत कोर्टातही दाद मागण्याची तयारी राज्यातील D Ed B Ed student तरुण करतायत. तर संस्थाचालक Pavitra मार्फतही शिक्षक घेण्यास तयार नाहीत आणि अतिरिक्त शिक्षकही सामावून घेण्यास तयार नाहीत. त्यात आता सरकारी शाळांमधील रिक्त जागावर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन म्हणजे पुन्हा बेरोजगारासाठी संधी हुकण्याची शक्यता. त्यामुळे हे निर्णय संस्थाचालकाच्या भल्यासाठीचे असल्याचे दिसते आहे. दोन हजार तेरानंतर टी ई टी बंद बंधनकारक केली, मात्र हा निकष प्रत्यक्षात शिक्षण विभागानेच पाळला नसल्याचे समोर आले. त्याबाबत आम्ही कोर्टात गेलो. या प्रकरणावरूनही आम्ही कोर्टात दाद मागण्याचा विचार करत आहोत, असं मत विजय भनगे, राज्य कार्यकारिणी सदस्य, D Ed B Ed student association यांनी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, या बातमीचा जर आपण सर्वांगीण विचार केला तर जे काही सुशिक्षित बेरोजगार डी टी एड आणि बी एड धारक जे काही स्टुडंट आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्या बेरोजगारीला अजून जास्त दीर्घकाळ ते बेरो बेरोजगार राहतील अशी यामधून एक समस्या मोठ्या प्रमाणामध्ये उद्भवू शकते. जर शासनाला ही बेरोजगारी कमी करायची असेल, नवीन युवकांना जर रोजगार द्यायचा असेल तर यासारखे निर्णय हे शासनाने त्वरित रद्द करणं अतिशय गरजेचं आहे. कारण अगोदरच जागा ह्या कमी आहेत. त्यामध्ये अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन, त्याचबरोबर जे विना टी ई टी धारक अपात्र शिक्षक सध्या साडेसात ते आठ हजार शासनाच्या सेवेमध्ये आहेत, त्यांनासुद्धा शासन कुठेतरी संरक्षण देत आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे जे अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांचंसुद्धा समायोजन करत आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विपरीत परिणाम हा जे काही रिक्त जागा राहणार आहेत शिक्षकांच्या नवीन भरतीकरता त्या कालांतराने कमी राहू शकतात आणि कमी जागा राहिल्यामुळे कमीत कमी विद्यार्थ्यांनाच तिथे संधी प्राप्त होईल. त्यामुळे जे स्टुडंट सध्या D T Ed B Ed झालेले आहेत त्यांची संख्या अतिशय मोठी आहे आणि उपलब्ध जागा ह्या अतिशय कमी आहेत. त्यामुळे शासनाने यासारखे जे काही निर्णय आहेत ते त्वरित थांबवणं गरजेचं आहे आणि नवीन युवकांची भरती ही लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपण सुद्धा संघर्ष करायला पाहिजेत आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन न्यायालयीन लढा असू द्यात किंवा प्रशासकीय स्तरावरून आपण जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहेत, जेणेकरून लवकरात लवकर भरती ही सुरू होईल आणि आपल्याला जास्तीत जास्त रिक्त जागा कशा या भरतीमध्ये प्राप्त होतील यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसोबत ही बातमी शेअर केलेली आहे. नक्कीच आपल्या फायद्याची बातमी असेल यामध्ये शंका नाही. मित्रांनो, आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.